हाय, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर आज आपण बनवणार आहोत कढीपत्त्याची चटणी. कढीपत्त्याची चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागतो कढीपत्ता आणि कढीपत्ता इझिली अवेलेबल असतो, पण आपण त्याची चटणी बनवतच नाही. I hope पण तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्की कढीपत्त्याची चटणी बनवाल आणि आपल्या रोजच्या जेवणात त्याचा वापर कराल. तर मी इथे कढीपत्ता आणला आणि स्वच्छ धुवून त्याला एका कपड्यावर पाणी निथळायला ठेवलं. घरामध्येच उन्हात बिलकुल ठेवायचं नाही. आणि याचं पाणी निथळून झालेलं आहे. तर मग याचे पानंसुद्धा मी इथे तोडून घेतले. कढीपत्ता हा आपल्या केसांसाठी, डोळ्यांसाठी आणि स्किनसाठी आणि भरपूर असे त्याचे फायदे आहेत, पण स्पेशली केसासाठी आहे ना तो खूप चांगला आहे. चला इथे कढीपत्त्याचे पानंसुद्धा तोडून झाले. आता इथे एका कढईमध्ये 2 टेबलस्पून मी इथे खोबरा किस घेतला. तर हा चांगला मस्त असा भाजून घ्यायचा गुलाबी रंग येईपर्यंत. तेल न टाकता भाजायचा आहे, याला स्वतःचंच तेल राहते. सो छान असा गुलाबी रंग येईपर्यंत किंवा अशा प्रकारचा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आणि लो फ्लेमवर भाजायचा आहे, बिलकुल हाय फ्लेमवर भाजायचं नाही आहे. आता एका ताटात मी काढून घेणार. आणि आधीच सांगते, या चटणीसाठी ना थोडंसं कमी जास्त प्रमाण झालं तरी काही विशेष फरक पडत नाही. तर आता इथे 1/4 कप मी इथे तीळ घेतले आणि ते चांगले ना असे भाजून घ्यायचे. तर अजून यामध्ये तुम्ही उडदाची डाळ वापरू शकता या चटणीमध्ये, तीसुद्धा अशीच तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. आता तीळसुद्धा आपण इथे 1/4 कप तीळ घेतले होते, ते तेल न टाकता चांगले भाजून घेतले आणि ते काढून घेतलेले आहेत. आता त्याच कढईमध्ये मी फक्त 2 चमचे तेल टाकलं आणि त्याच तेलामध्ये आपण सगळं साहित्य भाजणार आहोत. तेल न टाकता ही चटणी तयार होते बरं का. नंतर इथे शेंगदाणे घेतले, 1/4 कप शेंगदाणे घेतलेले आहे. थोडं जास्त प्रमाण कमी प्रमाण चालेल. इथे तेल चांगलं गरम होतं, त्यामुळे शेंगदाणे बघा असे चटचट चांगले फुटायला लागलेले आहेत आणि अशाच प्रकारे हे भाजून घ्या. बघा अशा प्रकारे शेंगदाणेसुद्धा भाजून झाले, ते पण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला फुटाण्याची डाळ म्हणजे डाळवं हे सुद्धा मी 1/4 कप घेतलेलं आहे. तर हे सुद्धा असंच भाजून घ्यायचं आहे. फक्त याला जास्त वेळ नाही भाजायचं, कारण की डाळवं आधीच भाजलेलं राहते. सो याला असं अलस कलस केलं की काढून घ्यायचं आहे. बघा डाळवंसुद्धा पटकन असं भाजलं गेलं होते की नाही पटकन, तर तुम्ही पण नक्की करून बघा. आता डाळवंसुद्धा एका प्लेटमध्येच ज्यामध्ये शेंगदाणे काढले त्यामध्येच काढून घेतलेलं आहे. आणि तेल आपण आता पुन्हा नाही टाकणार आहोत, याच तेलामध्ये आपण भाजून घेणार आहोत. तर यामध्ये टाकलेलं आहे 1 टीस्पून आणि थोडंसं जास्त असेल जिरं घेतलेलं आहे, ते भाजून घेतलं. आणि इथे 10 ते 20 लसणाच्या कळ्या, लसणाच्या कळ्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त अधिक कमी करू शकता. तर हे चांगलं आहे ना असं भाजून घ्यायचं आहे. आता लसणाच्या कळ्या एकदम खूप जास्तही भाजायची गरज नाही. आता त्याच कढईमध्ये कढीपत्ता घेतला, जो की 2 वाट्यांच्या जवळपास असेल आणि 2 कपच्या जवळपास. तर इथे आहे ना हा चांगला असा लो फ्लेमवरती भाजून घ्यायचा आणि याला कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं. फक्त गॅसची फ्लेम लो पाहिजे, जाळायचा बिलकुलच नाही आहे. याला भाजता भाजता आहे ना 6 ते 7 मिनटं किंवा जास्तही वेळ कमी वेळ लागू शकतो. बघा असा छुनछुन असा आवाज आला पाहिजे, ऐकू येत असेल तुम्हाला. तर अशा प्रकारे आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तर भाजून झाला तर ज्यामध्ये सगळं साहित्य काढलं त्याचमध्ये टाकून घेते. ते थंड झालेलं आहे सगळं साहित्य. आता कढीपत्ताही थोडासा थंड होते तोपर्यंत आपण यामध्ये मसाले टाकून घेऊ. यामध्ये मी घेतली हळद अर्धा चमचा, तिखट घेतलेला आहे 2 ते 2.5 चमचे. तुम्ही यामध्ये लाल सुके मिरचीसुद्धा भाजून वापरू शकता. नंतर थोडंसं धने पावडर टाकलं आणि यामध्ये घेतलेला आहे थोडासा चाट मसाला किंवा आमचूर पावडर वापरू शकता किंवा याच्या बदली तुम्ही चिंच थोडासा तुकडा वापरू शकता. नंतर इथे मीठ घेतलं आणि थोडीशी साखर, अगदी थोडीशी साखर घेतलेली आहे. आता हे सगळं साहित्य थंड झालं तर हे टाकायचं एका मिक्सरच्या पॉटमध्ये आणि याला चांगलं असं दळून घ्यायचं आहे. बघा कढीपत्त्याची चटणी एकदम रेडी होते. तर ही अशी कढीपत्त्याची चटणी एवढी सोपी आहे बनवायला. तर यामध्ये ना असे असे पोषक तत्व असतात की जे केसांच्या कुपांना ना मजबूत करतं, पण हे कंटिन्युअसली आपल्या शरीरात गेलं पाहिजे तेव्हाच त्याचा फायदा होत असतो. केसांची वाढ होण्यास मदत होते, केस गळणे कमी होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे भरपूर असे फायदे आहेत त्याचे. तर असो चला, प्रकारे चटणी आपली रेडी झाली. तर मला आशा आहे की तुम्ही ही चटणी नक्की बनवाल. फ्रीमध्ये असतो हा कढीपत्ता, इझिली अवेलेबल असतो, फुकट असतो, त्याचे फायदेही माहिती आहे, पण आपल्याला कंटाळा येतो बनवायचा. पण कंटाळा येण्यासारखं काहीच नाही, अगदी फटाफट तयार करून होते आणि जेवणासोबत मस्तपैकी तुम्ही हे खाऊ शकता. जेवणासोबतच्या व्यतिरिक्त अजूनही भरपूर याचे आपण यूज करू शकतो, जसं की समोर बघाल तुम्ही, मी सांगते. आणि तुम्ही भेंडीची भाजी बनवत असाल तर भेंडीची भाजी शिजल्यानंतर ना शेवटी शेवटी वापरायचं, म्हणजे भुरकायचं असं हे थोडंसं 1-2 चमचे, इतकं छान भाजी लागते ना. किंवा आता भाजीचं नाही आहे बुवा, काहीतरी असं वेगळं खाऊ वाटत आहे तर भाकरी आणि थोडंसं दही असलं, दह्यावर ही चटणी टाकायची आणि मस्त असं खायचं, आहा मस्त लागते. तर आता चटणी आपली थोडंसं थंड झाली, ताटामध्ये काढलं होतं. आता थंड झाल्यानंतर ना याला मस्तपैकी असं एखाद्या काचेच्या भरणीत मस्तपैकी भरून ठेवायचं. भरपूर दिवस टिकते, 2 ते 2.5 महिने. फक्त याला पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. पण कशाला एवढं 2 ते 2.5 महिने पुरवायची नाही का, पटापट 5 मिनटं लागतात, पटापट भाजायचं आणि मस्त फ्रेश फ्रेश खायची. एक एक हप्त्यातही करून ठेवली तरी मस्त अशी चटणी खाणं एकदम बढिया. पण जे मुलं बाहेर राहतात त्यांना तर तुम्ही अशा प्रकारे करून देऊ शकता. आईंसाठी म्हणत आहे मी स्पेशली. तर काही मुलं बाहेरगावी राहतात तर त्यांना अशा प्रकारे बनवून दिले तर मुलं खातात आरामात नाही का, छान लागते चव आणि असे काही पोषक तत्व मिळतात त्याच्यातनं. आता इथे एक सांगते तुम्हाला, मस्तपैकी असा पराठा बनवला.
मुलं शाळेतून आले होते आणि आता भाजी सकाळची संपलेली होती, त्यामुळे मग मस्तपैकी कणिक भिजवली आणि अशा प्रकारची पोळी लाटून घेतली. थोडासा नेहमीच्या पोळीपेक्षा जास्तच मोठा उंडा घेतला आणि लाटून घेतली आणि त्यावर ही चटणी टाकून त्यावर थोडंसं तेल टाकलं, छान अशी पसरवून घेतली आणि अशा दिसत असल्याप्रमाणे फोल्ड केलं. तुम्ही त्रिपुडी पोळीसुद्धा करू शकता. तर फोल्ड केलं आणि अशा प्रकारे त्याचा राऊंड बनवला आणि त्याला मस्त एक चुंबळ बनवली आणि त्याला लाटून घेतलं. मस्त असा भरपूरसे लेअर असलेला किंवा लच्छा पराठा म्हणू शकतो अशा प्रकारे. तर तुम्ही अशा प्रकारे बनवून देऊ शकता. आणि हा सुद्धा थोडंसं घोळून घेऊन आहे ना लाटून घेतला आणि आता हा मस्तपैकी आलटून पालटून बढिया शेकून घ्यायचा आहे की नाही मस्त. मुलांना याच्यासोबत सॉसची पण गरज लागत नाही. फक्त तुम्हाला वाटलं थोडंसं तिखट नाही आहे बा, तर तुम्ही यावर थोडंसं तिखट भुरकू शकता, थोडंसं मीठ टाकू शकता. म्हणजे कणकीच्या वरती नाही का, कणिकमध्ये आपण टाकलं नव्हतं ना, थोडं फिक्कं लागू शकतो, त्यामुळे कणकीमध्ये थोडंसं मीठ वगैरे टाका. आणि बघू शकता तेल टाकून आहे ना मस्त असा आलटून पालटून शेकून घ्यायचा पराठा. हा मस्त लागतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि मी तर याला मस्तपैकी भाजी कमी होती तर मग मी भाकरसुद्धा केली, त्यावरसुद्धा भाकरीवर मस्त अशी चटणी टाकली आणि त्यावर थोडंसं तेल टाकलं आणि ते सुद्धा खाल्लं आहे. इतकं छान लागते ना, दाखवेल तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये आहे, खोटं बिलकुल बोलणार नाही. तर तुम्ही पण नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बघा आणि बघा भाकरीवर मी मस्तपैकी अशी चटणी टाकली, त्यावर तेल टाकलं आणि खाल्लं. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.